नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
आंदर मावळातील कोंडिवडे या ठिकाणी शनिवार दिनांक चार जानेवारी व रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी एंड्युरन्स ॲथलीट असोसिएशनतर्फे खेळाच्या स्पर्धा पार पडल्या. ही एक एन जी ओ संस्था आहे. या संस्थेचे प्रमुख काम ट्रायथलॉन स्पोर्ट्सला सपोर्ट करणे आणि जे योग्य ॲथलेट आहेत त्यांना सपोर्ट करणे हे आहे. अशा प्रकारचे स्तुत्य उपक्रम करण्याचे हे या संस्थेचे चौथे वर्ष आहे. चार तारखेला फक्त लहान मुलांसाठी इव्हेंट आणि पाच तारखेला बारा वर्षाची मुलं आणि त्यापुढील वयोगटातील महिला आणि पुरुषांनी या स्पर्धेत भाग घेतला. या संस्थेचे कौतुकास्पद बाब अशी की चार जानेवारीला जी स्पर्धा झाली लहान मुलांसाठी ती भारतातील पहिली ट्रायथलॉन स्पर्धा झाली. आत्तापर्यंत ओपन वॉटरमध्ये ट्रायथलॉन मुलांसाठी स्पर्धा झालेली नव्हती. या स्पर्धेत जे स्पर्धक विजेते झालेले आहेत त्यांना अरुण्यमचे संस्थापक गणेश काकडे, शेखर मालपोटे, रिहाना खान, विश्वकांत उपाध्याय, सुनील भिसे, शीतल उपाध्याय, मिसेस भिसे, वैभव ठोंबरे, श्रीराम राई, यतीश भट, पारितोष मोहिते, आर्यन उपाध्याय या मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच विजेत्या खेळाडूस सायकल देखील देण्यात आली. या स्पर्धा घेण्यासाठी जागेचे मालक शेखर मालपोटे आणि अरुण्यमचे संस्थापक गणेश काकडे यांनी या स्पर्धेला खूप मोठा आधार दिला. याशिवाय नाईट रायडर्स, रोटरी चिंचवड, राष्ट्रीय लाईफ सेव्हिंग सोसायटी, भारती विद्यापीठ स्कूल ऑफ फिजिओथेरपी असे विविध संस्थांनी या स्पर्धेला सहकार्य केले. चार जानेवारीला झालेल्या स्पर्धेत पन्नास लहान मुलामुलींनी सहभाग घेतला. त्याचप्रमाणे पाच तारखेच्या स्पर्धेत एकशे दहा लोकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत राज्यातीलच नव्हे तर देशातील विविध भागातून स्पर्धकांनी सहभाग घेतला.
एंड्युरन्स ॲथलीट असोसिएशन हे भारतातला एक अ, पहिला एन जी ओ आहे, जे ट्रायथलॉन कल्चर डेव्हल डेव्हलप करण्यासाठी आपण डेव्हल उभारलेलं आहे दोन हजार एकवीसला. दोन हजार एकवीसपासनं आपण वर्षात एक ट्रायथलॉन रेस घेतो आणि त्याशिवाय जे मध्ये जे ट्रेनिंग सेशन असतात पाण्यामध्ये, नॉर्मली आम्ही बघितलं आहे की जे ॲथलीट असतात त्यांना अ, पाण्याचं भीत पाण्यात भीत भीती असते की आम्ही बुडणार का. तर हे आम्ही क्लब सातत्याने वर्षभरात महिन्यात एक दोनदा आम्ही पा त्यांना स्विमिंग सेशनला बोलवतो. आणि यावर्षी हे आता आमचं चौथं वर्ष आहे. हा इव्हेंट ॲक्च्युली सतरा नोव्हेंबरला होणार होता, पण जे इलेक्शन आले त्यामुळे आम्ही जानेवारीला पोस्टपोन केलं. आणि काल एक इव्हेंट झाला होता, जे भारतात पहिल्यांदा लहान मुलं जे आठ ते बारा वर्षाची मुलं आहेत त्यांच्यासाठी ओपन वॉटर ट्रायथलॉन म्हणजेच ओपन वॉटरमध्ये स्विमिंग, सायकलिंग, रनिंग या पद्धतीने झालं आणि त्यात जवळपास एक पन्नास मुलं होती. आज जवळपास एकशे वीस पार्टिसिपेंट्स आहेत आणि त्या विविध कॅटेगरीमध्ये आहेत. आणि यातलं एक ॲडव्हान्टेज असं आहे की हे टफ रूट आहे. असं नाही आहे की ह्या एरियामध्ये जे काय इव्हेंट आपण करतो ते सोपं आहे. रोलिंग आहे, म्हणजे अप अँड डाऊन आहे, टफ एलिव्हेशन्स आहेत, तरी आपले भरपूर लोक येतात, बाहेरनं येतात, बाहेर म्हणजे फक्त महाराष्ट्रातलेच नाही, इंटरनॅशनल प्लेयर्स पण असतात आणि आउट ऑफ स्टेटमधले पण येतात. तर या पद्धतीने आपण एक ॲटमॉस्फिअर क्रिएट करतो. आपण फक्त ट्रायथलॉन स्पोर्ट्स घेतो, त्याशिवाय आपण व्यतिरिक्त कुठला घेत नाही, म्हणजे स्विमिंग खासकर त्यामध्ये असतो. तर आता या पद्धतीने आपण सहा एप्रिलला एक मोठा इव्हेंट घेतोय स्विमिथॉनचा आपल्या लेकमध्येच आणि वी वी आम्ही एक्सपेक्ट करतो एक जवळपास पाचशे प्लस पार्टिसिपंट असतील त्यामध्ये. आणि आजच्या जे काय वितरण समारंभ जे केलं होतं, जे काय तिकीट आम्ही सेल करतो त्यामधनं जे पैसे येतात त्यामधनंच आम्ही परत देतो. आणि या इव्हेंटमध्ये आम्हाला अरुण्यम डेव्हलपर जे आहेत त्यांचा खूप हातभार लागला आणि त्यांनी शॉर्ट नोटीसमध्ये आम्हाला जिथे पाहिजे तिथे मदत केली. असेच आम्ही त्यांच्याकडनं एक्सपेक्ट करतो की जे जे काय पुढे आमचे इव्हेंट असतील त्यामध्ये त्यांनी आम्हाला मदत केली. Will be very happy and let's do for the society. What we are doing is out of passion. आणि हे जे passion means young generation, they should come and play this sports आणि देशाचं नाव गौरव करावं की पुढच्या आठ दहा वर्षात त्यांनी कोणीतरी एशियन चॅम्पियनशिप किंवा ऑलिम्पिक्समध्ये जावं, ही आमची अपेक्षा आहे. आणि त्या पद्धतीनं आपले क्लबमध्ये एक्सपर्ट कोचेस आहेत जे अटॅच्ड आहेत, तर ते त्यांना प्रॉपर गायडन्स देतात and we are very happy. जागा आहे, ही जागा आपले शेखर मालपोते साहेबांची आहे. नेहमी स्विमिंगसाठी आम्ही इकडे येतो कारण की सेफ, एकतर पाणी खूप सेफ आहे, प्लस त्याशिवाय मोटर बोट ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला, कारण की पाण्यात सेफ्टी इम्पॉर्टंट आहे आणि ते मिळणं म्हणजे ते getting that safety is very important for any swimmer. So आम्ही बघतो की जे कोणी पाण्यात जाणार आहे ते सेफ राहायला पाहिजे, परत व्यवस्थित यायला पाहिजे. कुठली सुदैवानी आज हे चौथं वर्ष आहे, आतापर्यंत पाण्यात कुठलीही दुर्घटना झालेली नाही आहे आणि या पद्धतीने आपण सातत्याने ती एक बेंचमार्क ठेवतो की how more safe we can be in the water and J new swimmers आहेत they also feel they should feel very safe in.
माझा एक्सपिरियन्स लई चांगला होता. आज सकाळी इकडे ट्रायथलॉनचं आयोजन केलं होतं आणि हा लय महत्वाचा आहे लोकांसाठी आणि आपल्यासाठी, कारण आता जेव्हा लोक मोबाईल आणि यावर टी व्हीवरती अडकून बसलोत, हे बाहेरचं पडणं हेल्थसाठी लय इम्पॉर्टंट आहे. And at my age, at fifty one, I am still doing this. I would request all youngsters to come ahead, come out. I thank uh, E A for arranging this and uh, you know really encouraging the youngsters to come and do this. With this, we'll have more people participating in international events, which will be very helpful to the country. Thank you.
Uh, I'm Claire, and I um, uh, took part in this in my first uh, triathlon. It's a small distance, but it gave me a good insight of what it's like. Um, very well organized by E A A, really uh, encouraged me, and uh, I really want to see what if I can take this further. And really glad I signed up and finished.
मागच्या चार वर्षांपासून इथे खेळतीये, का तर माझे डॅड ऑर्गनायझर आहेत, तर मला हा एरिया चांगल्यापैकी माहिती आहे. आज एक्सपिरियन्स खूप चांगला होता.
Was an amazing experience, and uh, thanks to E A team. I came up with my Bosch colleagues who were very new to the triathlon, and uh, they were thinking about uh, whether I can able to do it or not. But while going back, I think they will be trying to book for a next uh, triathlon event. That is what is the expectation, I hope. Uh, and uh, thanks to E A team for uh, providing such uh, opportunity for the budding triathletes so that uh, this sporting spirit can go on. Thanks.
Uh, thanks a lot, E A for organizing this race. This was my third participation in E A, and the route is amazing. It definitely tests you your endurance. So I would suggest anyone who is new to triathlon, wants to test how they are faring up, come and join this event every year. This is really going to test you. All the best, E A, for all the future events. Thank you.
मला नवा एक्सपिरियन्स भेटला इतकं सगळं करायचं आणि हे माझं फर्स्ट टाइम होतं टेन किलोमीटर सायकलिंग करायला आणि मी खूप thank you thankful आहे या ई ए ट्रायथलॉनच्या ऑर्गनायझरला की त्यांनी आम्हाला इतकी चांगली अपॉर्च्युनिटी दिली. Thank you.
Okay, thank you E A for organizing this event. This is our first time. Uh, next time definitely I will do Olympic, and it was really fun. Yeah, thanks a lot. Thank you.
Triathlon माझ्यासाठी एक नवीनच एक्सपिरियन्स होतं. मी पण फर्स्ट टाइमच टेन किलोमीटर्स करते आणि इकडचं बाहेरचं सगळं जग एवढं सायकलवर बघायचं, खूप व्ह्यू चांगला होता.
So this was my first triathlon. I enrolled my kid and then I thought I'll enroll myself as well. I never thought I'll do a triathlon, but uh, thanks to Vishi and his entire team for organizing this and for uh, motivating all the participants. Big thank you for the entire team. Thank you.
Uh, so hello, uh, my name is Ved Thakur and uh, I am from Dadar.
I belong to Mumbai. Uh, this was my first triathlon, and uh, it was awesome. I felt very awesome, and uh, after finishing it, right now I'm feeling that I can unleash my potential without doing anything because I have not trained for this. I was out of training for the last one month, but uh, it was very refreshing, and I know that uh, I'll come the next year also. Thank you so much.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.